मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणार माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय National Sports Board आणि National Sports Tribunal या दोघांचा एकूण काय संरचनात्मक गोष्ट ठेवलेली आहे ही तुमच्यासमोर मांडणार. पहिली गोष्ट म्हणजे राष्ट्रीय क्रीडा मंडळाची रचना. या राष्ट्रीय क्रीडा मंडळाच्या रचनेमध्ये देशातील क्रीडा विकासातील धोरणाचं नियमन करणारी सर्वोच्च नियामक संस्था म्हणून ती सूचित केलेली आहे. यामध्ये युवा व्यवहार म्हणजे युथ अफेअर्स, युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाचे अधिकारी, क्रीडा शास्त्रज्ञ, कायदेशीर आणि आर्थिक तज्ज्ञ आणि संघराज्य प्रतिनिधित्वाखाली नामांकित केलेले खेळाडू असतील. हे लोक काय असतील तर National Sports Board हे त्यातल्या त्यात सर्वात महत्त्वाचा बोर्ड म्हणून काम करतो. आणि मंडळाची मुख्य भूमिका काय, ती राष्ट्रीय क्रीडा धोरण निश्चित करणं, महासंघाच्या कामगिरीचे मानके निश्चित करणं आणि राज्याच्या पैशाचं प्रभावी वितरण तपासणं. म्हणजे आज कुठच्याही फेडरेशननी एक बजेट दिलं, त्या बजेटमध्ये बजेटप्रमाणे तर खर्च केलाय की नाही हा एक भाग पहिला पाहिला जाईल. आणि त्याचबरोबर प्रत्येक फेडरेशनचे साधारणतः त्यांनी त्यांची लायकी कितपत आहे, त्यांनी ॲक्च्युअल परफॉर्मन्स कसा दिलेला आहे, त्यांचा पूर्वीचा परफॉर्मन्स काय, आत्ताचा परफॉर्मन्स काय, यानुसार त्यांना निधी वर्गीकरण जास्त करायचं का कमी करायचं हे ठरवलं जाणार. आणि त्यामुळे नॅशनल स्पोर्ट्स बोर्डचं काम फार महत्त्वाचं ठरणार. आता त्याच्याबरोबरच National Sports Tribunal म्हणजे राष्ट्रीय क्रीडा न्यायाधिकरण आहे. न्यायाधिकरण म्हणजे न्यायाधिकरण हे वाद निष्पक्षपणे आणि जास्त वेळ न घेता सोडवण्यासाठी एक अर्धन्यायिक संस्था म्हणून काम करणार. आता प्रत्येक वेळेला काय व्हायचं की कुठच्याही खेळाडूला काही न्याय मागायचा असेल, स्पोर्ट्स असोसिएशनला न्याय मागायचा असेल, त्यांना हायकोर्टचा दरवाजा ठोठावा लागत, रिट पिटिशन टाका, आणि दुसरं काही व्यवस्थाच नसल्या कारणाने ते हतबल होते. आता राष्ट्रीय क्रीडा न्यायाधिकरण म्हणजे National Sports Tribunal निर्माण झाल्या कारणाने ते यांच्याकडे हक्क किंवा न्याय करता जाऊ शकतात. आता यात त्याची रचना समकालीन न्यायाधिकरणासारखीच असणार आहे, जिथे निवृत्त उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, वृद्ध किंवा अनुभवी मध्यस्थ आणि क्रीडा कायदा क्षेत्रातील तज्ज्ञ न्यायाधीशांचा पॅनल असेल. आता जे खेळाडू ते खेळाडूंची निवड, करार प्रकरणे, विविध महासंघामधील निवडणुका आणि डोपिंग नियमांच्या संबंधित सगळ्या संघर्षांवरती निर्णय देणार.
म्हणजे Tribunal WADA आणि नाडा या संदर्भात Court of Arbitration of Sports C A S यासारख्या आंतरराष्ट्रीय अधिकाऱ्यांच्या अनुषंगाने निर्णय देखील देऊ शकणार आहेत. त्यामुळे आता ह्या ह्या फायदा काय, तोटा काय याचाही विचार करा. पहिली गोष्ट म्हणजे पूर्वी दिवाणी न्यायालयात हे सगळे प्रकरण जात होतं आणि मग या प्रक्रियेला सहसा वर्षानुवर्ष लागायची. राष्ट्रीय क्रीडा न्यायाधिकरणाद्वारे आता हे फार लवकर सोडवलं जाणार. म्हणजे किती, तर त्याला एक वेळ दिली गेली, नव्वद दिवसाच्या आत त्यांना निकाल द्यावा लागणार आहे, निर्णय घ्यावा लागणार आहे. नव्वद दिवस म्हणजे आज तुम्ही फास्ट ट्रॅकवरती गेला. आणि याचा फार महत्वाची गोष्ट म्हणजे या जलद गती वेळापत्रकाचा उद्दिष्ट काय, तर प्रलंबित खटल्यांमुळे खेळाडूच्या क्रीडा कारकिर्दीची महत्वाची जी वर्ष आहे, त्याचं लक्ष आहे ते विचलित झाल्यामुळे संपूर्णतः तो खेळाडू बादच व्हायचा. आता अपिलांचे मुद्दे स्थापित माध्यमांद्वारे कार्यक्षम केले जातील आणि ते केवळ संविधानिक आणि प्रक्रियात्मक आधारावरती उच्च न्यायालयात उपस्थित केले जाऊ शकतात, अन्यथा तो निर्णय फायनल असणार आहे. त्यामुळे त्याला न्याय मिळणार आणि लवकर तो न्याय मिळणार. त्यामुळे न्यायाधिकरणाने घेतलेले निर्णय न्यायालयीन खटल्याप्रमाणेच अंमलात आणले जातील आणि त्यामुळे गतीशी तडजोड न करता कायदेशीर विश्वासार्हता निर्माण केलं जाईल. मला असं वाटतं तो फार महत्त्वाचा निर्णय आणि हे विधेयक समता, परिमाणकारकता आणि दीर्घकालीन भारतीय खेळाकडे एक पद्धतशीर चळवळीच्या रूपाने बघितलं जाणार आहे. नॅशनल स्पोर्ट्स ट्रिब्युनलची फार आवश्यकता होती, कारण खूप वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या न्यायालयामध्ये खटले प्रलंबित ठेवण्यामध्ये काहीच मतलब नाही. मुलाचं, त्या खेळाडूचं वय फार महत्त्वाचं ठरत असतं. आजचा विषय होता तो National Sports Board आणि National Sports Tribunal या संदर्भात माहिती देण्याचा. मला वाटतं तुम्हाला त्याची माहिती नक्कीच दिली. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.